नमस्कार, मी डॉक्टर स्मिता पाटील. प्रेग्नन्सीची सुरुवातीच्या काळातील लक्षणे आज आपण बघणार आहोत. एक, पाळी चुकणे. सर्वात सामान्य आणि पहिलं लक्षण म्हणजे नियोजित पाळी न येणे. दोन, थकवा आणि झोप येणे. शरीरात हार्मोनल बदलांमुळे थकवा जाणवतो. तीन, उलट्या किंवा मळमळ, मॉर्निंग सिकनेस. सकाळी विशेषतः उलटी होणे किंवा मळमळ वाटणे. चार, स्तनांमध्ये जडपणा व कोमलता. स्तन सुजणे, कोमल वाटणे व थोडा त्रास होणे. पाच, लघवीची वारंवारता वाढणे. सहा, मनस्थितीतील चढउतार, मूड स्विंग्ज. अचानक राग येणे, रडू येणे किंवा भावना बदलणे. सात, चव आणि वासामध्ये बदल. काही पदार्थांचा वास त्रासदायक वाटू शकतो किंवा चव बदलते. आठ, हलका रक्तस्राव, इम्प्लांटेशन ब्लिडिंग. गर्भाशयात गर्भ स्थिरावल्यामुळे हलकासा रक्तस्राव होतो. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, ही लक्षणे प्रत्येक स्त्रीमध्ये वेगळी असू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं आरोग्य आणि आमचा गुरुमंत्र.